नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सव्वीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येच्या मागे त्यांची मामीच असल्याचं आता उघड झालंय. मामीच्या खतरनाक प्लॅनिंगमुळे सतीश वाघ यांचा काटा काढला गेल्याचं पोलीस तपासात आता उघड आलंय. पोलिसांनी काल सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांना अटक केली आहे. त्यानंतर त्यांची चौकशी देखील करण्यात आली. त्यांनीच नवऱ्याच्या हत्येची सुपारी दिल्याचं आता उघड आलंय. सुरुवातीलाच आर्थिक वादातून ही हत्या झाल्याचं सांगितलं जातं, पण हत्या ही आर्थिक वादातून नसेल तर अनैतिक संबंधातून असल्याचं आता उघड झालंय. लोणावळ्याच्या पोलिसांचा दारूच्या नशेत चिमुकलीसोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला रक्षकच भक्षक बनल्याचं दिसून आलंय. एका पोलीस शिपायाने चिमुकलीसोबत अश्लील चाळे केल्याचं समोर आलंय. कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता. त्याच नशेत त्याने पाच वर्ष चिमुकलीसोबत अश्लील चाळे केलेत. या प्रकरणी सचिन सस्तेला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून दुर्घटना झाली होती. यावरून राज्यात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणात काही जणांना अटक देखील करण्यात आली होती. याबाबत आता मोठी बातमी समोर येते. राजकोट किल्ल्यावर लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांचा साठ फूट उंचीचा भव्य पुतळा आता उभारण्यात येणार आहे, ज्याचं काम देखील वेगाने सुरू झालं असून राजकोट किल्ल्यावर खोदकाम देखील सुरू झालंय. महाराजांचा पुतळा निर्मितीची जबाबदारी दिग्गज शिल्पकारांवर आता सोपवण्यात देखील आली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या निकालावरून विरोधकांनी ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. राज्यातील अनेक उमेदवारांनी फेर मतमोजणीला मागणी केली होती. दरम्यान आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या उलट भूमिका घेतल्याचं दिसून आलंय. आपण ठोस माहितीशिवाय ईव्हीएमला दोष देणार नाहीये. युगेंद्र पवार यांना फेर मतमोजणीचा अर्ज मागे घेण्यास सांगितल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. शिवसेनेचे अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची खळबळजनक बाब आता समोर आली. याबाबत ठाणे गुन्हे शाखेने अंबरनाथमधून दोन जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून शहरातील शिवसेनेच्याच दोन जणांना चौकशीसाठी समन्स देखील बजावण्यात आलाय. मात्र या प्रकरणात अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये. बालाजी किणीकर हे लातूर येथे लग्न सोहळ्यात गेले असता त्यांना हत्या करण्यासाठी काही शूटर्सना सुपारी देण्यात आल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. महायुतीच्या खातेवाटपानंतर आणि काही ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिल्यानंतर नाराजी उफाळून आली आहे. शिंदेंच्या सेनेच्या काही मंत्र्यांनी मात्र जुनी खाती मिळवण्यात यश मिळालं. यात eknath shinde यांचे निकटवर्तीय उद्योगमंत्री उदय सामंत हे आघाडीवर आहेत. आता उदय सामंतांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. ते म्हणालेत, आरोग्य विभागाबाबत एकनाथ शिंदेंनी मला विचारलं होतं, असा खुलासा उदय सामंतांनी आता केलाय.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या चर्चेचा विषय. यावर मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने गंभीर आरोप करण्यात आलेत. यावर आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी बीडच्या मस्साजोग प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी माझ्या जवळचा असला तरी त्याला सोडू नका, त्याला थेट फासावर चढवा अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर वाल्मिक कराडांची सुरेश धस यांच्यासोबतही जवळीक होती असा देखील आरोप त्यांनी त्यावेळी केला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणावरून संपूर्ण बीड जिल्ह्यात संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. लोकांच्या मनात रोषाची भावना आहे. एकीकडे लोक घाबरलेले आहेत, पण त्यांच्या मनात रोष निर्माण झालाय. आज या घटनेमुळे जिल्ह्यात सर्व पक्षांचे लोक एकत्र आलेले आहेत. मी कोणत्याही गटाचा नाही, पण एक सर्वसामान्य माणूस लोकप्रतिनिधी म्हणून संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करतोय, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलंय. गेल्या काही काळात विशेषतः यांनी वेगळा संसार मांडल्यापासून या भागात महिलांवरील अत्याचार, लूटमार, दरोडे, बलात्कार, मुलींच्या हत्या याचप्रमाणे वाढल्यात. गुंडांना अभय दिलं जात आहे. या सर्व काळात लाडके खासदार तिथे फिरकतही नाहीयेत. कालची अक्षय शिंदे नंतरची घटना अत्यंत धक्कादायक आहे. हे सगळे लोक कल्याण, अंबरनाथ आणि बीडलाच का असतात? अक्षय शिंदेचं तुम्ही निवडणुकीआधी एन्काउंटर केलं कारण तुम्हाला राजकीय फायदा हवा होता. आता हा जो नराधम पकडलेला आहे त्याने ज्या मुलीची हत्या केली या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार गप्प का आहेत असा सवाल खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. आयसीसीने आता विराट कोहलीवर मोठी कारवाई केली आहे. सॅम कॉन्स्टासशी वाद घालणं विराटला महागात पडलंय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या चौथ्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवशी विराट कोहली आणि ऑस्ट्रेलियाचा युवा फलंदाज सॅम कॉन्स्टास यांच्यात वाद झाला. मैदानावरील दोघांमधील या बाचाबाचीचा गंभीर घटनेची दखल घेत आयसीसीने याबाबत निर्णय घेतलाय.